सांगितलं की एकशे वीस सेकंद आहेत, तर त्याचं पण नियमाचं पालन मी करतो. सन्माननीय व्यासपीठ गेले कित्येक वर्षापासून ज्यांनी दिवाळी पहाटची संकल्पना या परिसरात राबवली ना, आज पिंपरी चिंचवड शहरात, संपूर्ण महाराष्ट्रात दिवाळी पहाट साजरी होत आहे. खरं तर स्वर्गीय लोकनेते लक्ष्मणभाऊ जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी घडलो आणि आज तीन दिवसापासून ही मेजवानी, तुम्ही आत्ताच आल्यानंतर चार दिवसापासून बसायला खुर्ची नाही, वर तर विचारूच नका, आणि बाहेर पण स्क्रीन आहे, रोडपर्यंत माणसांची आलोट गर्दी. कैलासवासी जगताप प्रतिष्ठानच्या वतीनं हा कार्यक्रम दरवर्षी राबवला जातो आणि माझ्यासारखा कार्यकर्ता विजयाण्णा जगतापमुळे मनशक्तीच्या माध्यमातून जो जगताप कुटुंबाला जोडला तो आज एक केसभरही दूर गेला नाही, एकशे वीस सेकंद सुद्धा लांब राहिलेला नाही. हे मला अभिमान खरं जगताप कुटुंबाबद्दल सांगायचंय. फार मोठं राजू शेठचं काम आहे या परिसरामध्ये. सांगवी नवी सांगवी लक्ष्मण नागरी पतसंस्था असेल, जगताप प्रतिष्ठान असेल, त्यांचा मित्रपरिवार असेल आणि अलीकडंच सामाजिक क्षेत्रात तरुण युवकांनी उच्च शिक्षित माणसं राजकारणात पाहिजेत आणि तोच राजू शेठ तुम्ही जगताप कुटुंबियाने पुढे वारसा घेण्याचं काम ॲडव्होकेट जगताप चिरंजीव यांचे अभिषेक जगताप. मी अधिक न बोलता पुनश्च एकदा तनपुरे परिवाराच्या वतीनं सर्व सांगवी नवी सांगवी पिंपळेघर यांना सर्वांना दीपावलीच्या आलेल्या सर्व नागरिकांना, बंधू भगिनींना, बालगोपाळांना मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो. आणि आत्ताच आमचे मित्र वालेकर शिक्षण मंडळाचे माजी सभापती यांनी सांगितले की पुढची पहाट आम्ही कशा पद्धतीने आणि कोणामुळं आणि कोण पदावर असेल हे त्यांनी डिक्लेअर केला आणि याच शुभेच्छा मी पण राजू शेठ तुम्हाला देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.